नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गावरान पद्धतीचं तेल वांग कसं करायचं तेही चाळणीमध्ये शिजवून किंवा वाफळून हे बघणार आहोत. तर रेसिपी नेहमीप्रमाणे शेवटपर्यंत बघा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता वळूया आजच्या झटपट रेसिपीकडे. बघताच तोंडाला पाणी सुटेल अशी आजची आपली ही रेसिपी बनणार आहे. आपण बघू शकता छान असं मौसूद वांग आपलं वाफेवरती शिजून तयार होणार आहे. तर त्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर वांगी लागणार आहे. आता हे काटेरी वांगी घेतलेली आहे मी, गावरान पाव किलो ह्याचं वजनी माप आहे आणि 5 ते 6 व्यक्तींसाठी पुरेशी याची भाजी आपली तयार होणार आहे. सर्वप्रथम या वांग्याची जी काठी असतात ती अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे आणि थोडीशी देठ सुद्धा याची अशी आपण कापून घेऊया. आता जी कापलेली वांगी आहे त्याचे असे 4 भाग करून घ्यायचे आहे. याला मधून 2 कट द्यायचे आहे म्हणजे बरोबर ह्याचे असे 4 भाग होतात. आता वांगी फारही आपल्याला खालपर्यंत कट करायची नाहीये, आपल्याला यामध्ये नंतर मसाला भरायचा आहे. आता एक एक करून सर्व वांगी आपली कट करून झालेली आहे, काटे काढून झालेले आहे त्याचे. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. पाणी टाकल्यामुळे काय होईल, आपली जी वांगी आहे ती काळी पडणार नाही, कारण आपल्याला आता ह्याच्या मसाल्याची तयारी करून घ्यायची आहे. आता हे पाणी टाकून साईडला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करूया. आता मसाल्यासाठी आपल्याला येथे लागणार आहे 1 वाटी शेंगदाणे, 2 चमचे आपण धने घेतलेले आहेत, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 2 इंच आलं आपल्याला येथे लागणार आहे. आता मिरचीचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार येथे कमी जास्त केलं तरी सुद्धा हरकत नाही. आता हा सर्व मसाला ना आपल्याला छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे तेलावरती. त्यासाठी एका कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की जे शेंगदाणे घेतलेले आहे ना ते छान असे खरपूस खमंग आपल्याला या तेलावरती फ्राय करून घ्यायचे आहे. आता शेंगदाणे फुटायला लागले किंवा शेंगदाण्याचा थोडासा कलर चेंज व्हायला लागला की समजून घ्यायचं आपले जे शेंगदाणे आहे ते व्यवस्थित असे तळून झालेले आहे. शेंगदाणे व्यवस्थित आपले भाजून तयार आहे. आता थोडे थोडे करून सर्व शेंगदाणे आपण यामधून काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपण धने, हिरवी मिरची, लसूण हे सर्व पदार्थ टाकून घ्यायचे आहे. आलं सुद्धा यामध्येच टाकून आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. धने भाजत असताना याचा छान असा सुगंध सुटायला सुरुवात होती. मिरच्या सुद्धा आपल्या व्यवस्थित भाजल्या गेलेल्या आहे. आता हे थोडं थोडं करून हा सुद्धा मसाला आपल्याला यामधून काढून घ्यायचा आहे. आता सर्वात शेवट आपण यामध्ये मुठभर कोथिंबीर टाकून छान असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे कढईला मसाला चिकटून राहत नाही. आता हा जो आपण भाजलेला मसाला आहे ना तो व्यवस्थित असा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. आता हा मसाला थंड झाला की मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा थोडा करून आपण अशा पद्धतीने काढून घेऊया.
आता तेल वांग करायचं आहे म्हणजे आपण मसाला भाजताना सुद्धा याला भरपूर असं तेल वापरलेलं आहे, त्यामुळे आपली भाजी फार टेस्टी आणि चमचमीत तयार होते. आता सर्व मसाला यामध्ये टाकून झालेला आहे. चवीपुरतं यामध्ये मीठ टाकून घेऊया. मी येथे 1 चमचा मीठ वापरलेला आहे. 1 चमचा जिरे सुद्धा यामध्येच टाकून घेतले. पाव चमचा हळद सुद्धा टाकून घेऊया, म्हणजे भाजीला छान असा कलर येईल. आता हे आपण बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं मी यामध्ये 2 चमचे पाणी टाकून बारीक केलेलं आहे. आता याची मी फाईन पेस्ट केलेली आहे, कारण शेंगदाणे मी सुरुवातीला सर्व टाकलेले नव्हते. आता अर्धे जे शेंगदाणे बाकी होते ते नंतर यामध्ये टाकून थोडेसे आपल्याला जाडसर असे वाटून घ्यायचे आहे, म्हणजे भाजीमध्ये खाताना फार टेस्टी असे हे तळलेले शेंगदाणे लागतात, जे जाड जाड राहिलेले आहे. आता मसाला तयार आहे. वांगी सुद्धा आपण आपली कापलेली तयार झालेली आहे. आता एका चाळणीला आपण थोडंसं याला मी अगोदर तेल लावून घेतलेलं आहे. आता या कापलेल्या वांग्यांमध्ये आपण तयार केलेला मसाला थोडा थोडा करून भरून घ्यायचा आहे. या पद्धतीने भरपूर मसाला भरायचा आहे, म्हणजे वांगी आपली छान चवदार चविष्ट लागतात. आणि वांगी घेताना सुद्धा अशी गावरान पांढरी शुभ्र वांगी बघूनच घ्यायची आहे, म्हणजे याची भाजी अतिशय टेस्टी अशी तयार होते. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की एकदा चॅनलला भेट द्या, तेथे भरपूर प्रकारच्या रेसिपीज अवेलेबल आहे. आता हे सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून झाला की एका भांड्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी छान उकळलेलं आहे. आता ही वांगी आपल्याला वाफळून घ्यायची आहे मसाला भरलेली. या पद्धतीने जर वांग केलं ना अतिशय स्वादिष्ट असं लागतं आणि पुन्हा पुन्हा तुम्ही नक्की याच प्रकारचं वांग तयार कराल, एवढं हे छान बनतं. आता याच्यावर झाकण ठेवून दिलेलं आहे 3 ते 4 मिनिटांसाठी. 3 ते 4 मिनिटांनंतर आपण बघू शकतात छान असे मऊसूत आपले वांगे वाफेवरती शिजलेले आहे. हे बघा, आतपर्यंत मसाला सुद्धा छान असा यामध्ये शिजून निघालेला आहे. आता तेल वांग म्हणलं की भरपूर असं तेल आपल्याला लागणार आहे. आता ज्या कढईमध्ये आपण मसाला भाजला ना त्याच कढईमध्ये 3 ते 4 मोठे चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. आपल्याला जर जास्त तेल आवडत नसेल तर तेलाचे प्रमाण इथे कमी केले तरी सुद्धा चालू शकेल. आता तेल असं छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे सुद्धा टाकून घेतलेले आहे. जिरे आपण वाटणाला सुद्धा टाकलेले आहे. जिऱ्यामुळे अतिशय छान अशी टेस्ट येते भाजीला. आता हे दोन्हीही छान असं फ्राय झालं, तडतड वाजायला लागलं की आपण जो बारीक करून घेतलेला मसाला आहे तो थोडा थोडा करून यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे. सुगंध सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला फ्राय करायचा आहे, कारण वांग टाकल्यानंतर आपल्याला याला खूप वेळ शिजवण्याची गरज पडणार नाहीये. त्यामुळे तेलातच मसाला आपण व्यवस्थित असा भाजून घेऊया.
आता ह्याला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे, आपण बघू शकता येथे. आता या स्टेजला आपण येथे फक्त 1 चमचा मी गरम मसाला टाकलेला आहे, तो सुद्धा व्यवस्थित आपल्याला असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता मसाला मिक्स झाला की आपण जे वाफळून घेतलेली वांगी आहे ना ती थोडी थोडी करून अशी कढईमध्ये सोडून घ्यायची आहे. आता वांगी ऑलरेडी आपली शिजलेली आहे, त्यामुळे आपल्याला फक्त 1 मिनिट ते 2 मिनिटाचा वेळ येथे लागणार आहे. फारही वेळ आपल्याला हे शिजवायचं नाहीये. हे बघा, आता हे मसाल्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि थोडंसं यामध्ये मी अर्धा कप गरम पाणी टाकलेलं आहे, म्हणजे छान असं हे थोडंसं याला ग्रेव्ही सुद्धा तयार होईल, फारही कोरडं होणार नाही हे. हे बघा, गरम पाणी टाकल्यामुळे ऑटोमॅटिक लगेचच ते मसाल्यामध्ये सक झालेला आहे. वरून थोडीशी बारीक चॉप केलेली कोथिंबीर टाकून देऊया आणि हे तयार आहे आपलं चमचमीत आणि झणझणीत तेल वांग. भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, कुठल्याही सोबत हे छान असं टेस्टी लागतं आणि कधीही आपण हे झटपट बनवून तयार करू शकतो. जेव्हा काहीतरी चमचमीत खाण्याची इच्छा असेल ना तेव्हा या पद्धतीचं तेल वांग नक्की एकदा ट्राय करून बघा. अतिशय स्वादिष्ट बनतं आणि बनवायलाही अगदी सोपं आहे. तर नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.